इथे एवढे दिवस इथं एवढ्या प्रेमाने आणि एवढ्या कळकळीने आमच्यासाठी इथं राहिलेला होता खूप खूप असं सपोर्ट वाटत होता माहिती आतमध्ये की आमचे मोबाईल्स काढून घेतले होते लॅपटॉप्स काढून घेतले होते सगळंच आणि पुन्हा असं सुरुवातीला नंतर सगळं व्यवस्थित झालं पण बाहेर आपली लोक आहेत आणि आपली काळजी करतात हा फार मोठा धीराचा अनुभव होता मला मी आपल्या सर्वांची खूप आभारी आहे थँक्यू

खरं सांगायचं तर पहिल्या दिवशी मी इथं नव्हतो मी महाराष्ट्राच्याच बाहेर होतो मला इथं यायला एक दिवसाच्या वर लागणार होता आणि त्याच दिवशी मला सगळ्यात जास्ती खरं भीती वाटत होती कारण इकडं आपल्या कंट्रोलमध्ये काही नाही इकडे घरचे सगळे आहेत आणि त्यांच्याकडे कोणाकडे फोन नाही तर कोणाशी संपर्क पण होत नव्हता मला बाहेरनंच कळालं की असं असं आपल्या काहीतरी घरी चाललंय पुण्याच्या पण घरी चाललंय डेअरीमध्ये पण चाललंय तर नक्कीच वेगळ्याच प्रकारचं फिलिंग होतं पण मी नंतर जसं प्रवासात थोडंफार न्यूज बघायला लागलो तर न्यूजवर काय दाखवत होते तर आपल्या न्यूज चॅनलवर न्यूज चॅनलवर मला दिसायला लागलं की आपल्या गेटच्या बाहेर एवढ्या मोठ्या प्रमाणात लोक सपोर्ट करायला येत आहेत आणि त्याच्यामुळेच मला खरं मला आधार वाटला की मला माहिती आहे की मी जरी नाही आहे तिथं बाबांना किती मोठा आधार वाटत असेल कारण अशी काही गोष्ट झाली ही आपल्यासाठी हे पहिल्यांदाच झालं आहे नवलच आहे असं काही झालं तर आपल्याला काहीतरी वेगळं वाटतं पण तुम्ही कोणीच विश्वास सोडला नाही तुम्हाला मला वाटतं इथं जे कोण येत होतं त्याला कोणालाही विश्वास झाला नाही की बा सजूबाबा असतील किंवा गोविंद मिल्क असेल असं काही गैर काही काही पण करत असेल आणि मला वाटतं आता आपण हाच विश्वास पाच दिवस अधिकारी होते त्यांना पण हा विश्वास आता झालेला आहे तिकडे सगळं चांगलंच आहे आपण काही गैर गय, गैरव्यवहार गैर हे काही नाही आहे आणि पुढच्या काही दिवसात ते बाहेर येईल म्हणजे ऑफिशियली पण बाहेरील असं माझं आणि जेव्हा यांचं सगळं प्रोसेस कम्प्लीट होईल तेव्हा वा मला वाटतं त्यांच्या ऑफिशियल्स एखाद्या वेळेस काहीतरी त्यांना परवानगी असेल तर मीडियाद्वारे नक्कीच आपल्याबद्दल क्लीनचीट किंवा काय जे काय असेल ते लवकरच मिळेल आणि पुन्हा एकदा आपले सगळ्यांचे सगळ्यांचे मनापासून आभार मानतो सकाळ प्रभु श्री रामचंद्र जी श्रीमंत संजू राजे तुम आज बढा मोदी साहेब तुम आजे बढ